शिवसैनिक आक्रमक झाले. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त लावलेले बॅनर हे पालिकेने काढलेले आहेत. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. पालिका अधिकाऱ्यांकडून बॅनर काढताना फाटलाय. संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन करा यासाठी शिवसैनिकांनी ठिय्या दिलाय. जय पवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत सध्या थेट जोडले गेलेले आहेत. जय, नेमकं काय सुरू आहे, काय सांगाल?
मिळत आहे.
जय, माझा आवाज पोहोचतोय?
आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, एकूण काय झालं इकडे, ज्या पद्धतीने आपण आक्रमक झालात, काय घटना,
नाही, या ठिकाणी आपलं सगळं सांगू इच्छितो की या ठिकाणी तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या तेवीस तारखेला बा- सिंधुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि सव्वीस जानेवारी याचे बॅनर आमचे विधानसभा संघटक गजाभाई पाटील या- यांनी अ, त्या ठिकाणी लावले होते. परंतु बी एम सीने त्यांना हे दिसलं नाही की जे झालेल्या कार्यक्रमाचे बॅनर नाही काढले, परंतु ते बॅनर काढला काढला तर काढला, बाळासाहेबांचा फोटो फाडला, सव्वीस जानेवारीचा आपला तिरंगाचा फोटो फाडला. त्यामुळे सर्व शिवसैनिक या ठिकाणी अ, या ठिकाणी जमा झाले आणि त्याचा निषेध करत होते. पण ला-, शेवटी अधिक ज्यांनी काढला त्यांनी या ठिकाणी येऊन जाहीर माफी मागितली. त्याबद्दल आम्ही सगळं या ठिकाणी शिवसैनिकांनी त्यांनी आता सगळं माफ केलं.
एकूण किती वाजता काढला, कोणी काढला होता, काय?
सहा महानगरपालिकेचे कर्मचारी होते, अ, त्या ठिकाणी. ठीक आहे.
महानगरपालिकेचा कर्मचारी तो काढला त्यावेळेलाच मी त्याला ओरडले, तू हे चुकीचं करतोयस, हे दोन काना काढलेस म्हणून. म्हणतो ऑर्डर आहे, कुणाची ऑर्डर? त्याने गणेश मुळे कोणतरी त्याचं नाव सांगितलं. मी म्हटलं आम्ही खासदारांना आता यांना फोन करणार आहे, बघ हे प्रकरण वाढेल, तू ताबडतोब माणसं बोलून ते आता फाडलेलं आहे, तू माफी माग.
निश्चित
तो तसाच निघून गेला म्हणून हे प्रकरण.
निश्चित शिवसैनिकांनी माफी मागण्याची मागणी जी आहे ती केलेली आहे. धन्यवाद जय, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.